प्रशासन असेल, पोलीस असेल, जेव्हा चौकशी करते तेव्हा सरकारच्या दबावात करत नाही. पोलीस विभाग चौकशी करत असताना सत्यावर आधारित, पुराव्यावर आधारित, तथ्यावर आधारित या संदर्भातला निर्णय करत असते. मला तमाम विरोधी पक्षाला आवाहन करायचं आहे की नेहमी त्यांचा एकच सूर असतो की सत्ताधारी पक्ष मनात काहीतरी द्वेष ठेवून किंवा राजकारण करतात. मला वाटतं की आजपासून कमीत कमी हा भाव यातून विरोधी पक्ष जो पछाडलेला आहे तो या भावनेतून दूर होईल.
काल मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेमध्ये एक वक्तव्य केलं ज्यातून एक मोठा गदारोळ निर्माण झालाय. वारी सुरू आहे आणि या वारीमध्ये काही अर्बन नक्षलाईट घुसले असल्याचा त्यांचा दावा आहे, ज्याच्यामध्ये लोकायत संस्था असेल किंवा संविधान दिंडी असेल, यासारख्या ज्या संस्था गेली कित्येक वर्ष काम करतायत त्यांचा शिरकाव हा अर्बन नक्षलाईट याच्या नावाखाली त्यांनी केलेला आहे.
नाही, खरं तर यावर मी प्रतिक्रिया देणे यासाठी योग्य नाही की मला काहीही माहिती नाही. पण अधिवेशन सुरू असताना एखाद्या सन्माननीय सदस्यांना जास्तीची माहिती उपलब्ध झाली किंवा एखाद्यानी एखादी शंका उपस्थित केली तर त्याची कसून चौकशी केली पाहिजे, कसून तपास केला पाहिजे. याचा अर्थ आरोपच होतो असा धरू नये. आपल्याला सावधानी, खबरदारी आणि विशेष करून लोकप्रतिनिधीला जर काही माहिती असेल, फीडबॅक असेल तर त्यांनी यावर आपलं मत मांडायचं असतं आणि मत मांडून त्याची चौकशी अतिशय सूक्ष्मपणे करायची असते. आपण बघितलं असेल, एअर इंडियाचा अपघात जेव्हा झाला तेव्हा दिल्लीवरून जो अहमदाबादला येणारा पॅसेंजर होता त्यांनी सांगितलं की मी तक्रार केली होती की याची एसी चालत नाही आहे, योग्य नाही आहे, तक्रारीची दखल घेतली नाही.
अहिल्यानगर
तर मला वाटतं की एखाद्याच्या मनात एखादी शंका आली असेल, माहिती असेल तर त्याची सखोल दखल चौकशी झाली पाहिजे.
अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप तृप्ती देसाईंनी केलेत की महिलांना धाब्यावरती बोलवणं, दारू पाजणं अशा पद्धतीचे आरोप त्यांनी केले. ती तात्काळ या जिल्हा जिल्हाध्यक्षाची हकलपट्टी पक्षातनं करावी अशा पद्धतीची त्यांनी मागणी केलेली आहे.
नाही, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष असेल तर अशा गंभीर आरोपाची तर निश्चितपणे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी चौकशी करतील आणि चौकशी करून त्यामध्ये तथ्य असेल तर एक मिनिट नाही, एक सेकंद नाही तर सेकंदाच्या शंभराव्या हिस्स्यामध्ये त्याला काढून टाकतील.
भाजपचा जिल्हा.
शेवटी पक्षामध्ये आजपर्यंत या पक्षात अशा लोकांना थारा असू शकत नाही. आता हे खरं आहे की थोडी आमच्याकडे काही गर्दी बाहेरच्यांची झाली आहे ते एखाद्याच्या हातून अशी चूक होऊच शकत नाही असा मी दावा करणार नाही.
नाही, आज आज नाशिकमधले काही पक्षप्रवेश अ, भाजपमध्ये होत आहेत, ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटातले देखील काही पक्षप्रवेश आहेत आणि त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झाले होते आणि अटकपूर्व जामिनासाठी ते प्रयत्न करत होते. सध्या ते फरार आहेत आणि आता तेच गुन्हेगार आहेत, ते भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं म्हटलंय आणि ही जमवाजमव पार्टी असल्याचं संजय राऊत यांनी टीका केलेली आहे.
नाही, काही प्रश्नावर मी ठरवलं आहे की उत्तर द्यायचं नाही, त्यामुळे यावर मी प्रतिक्रिया व्यक्त करत नाही.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल असं सांगितलं की रॅपिडो ज्या टॅक्सी आहेत, म्हणजे बाईक टॅक्सी ज्या आहेत, त्यांना अजून आम्ही परवानगी दिलेली नाही. फक्त ई बाईक ज्या असतील त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत. आतापर्यंत कुठल्याही अशा ई बाईक टॅक्सीला आम्ही परवानगी दिली नाही असं त्यांनी स्वतः सांगितलं. ज्या काही चालतात त्या अनधिकृत पद्धतीनं चालतात असं त्यांनी सांगितलं. पण काल त्यांनी स्वतः विधानभवनाच्या बाहेर अशा टॅक्सी बुक करून बघितल्या की खरंच असा काही प्रकार सुरू आहे का. एकीकडे आपण असे सांगायचं की ते अनधिकृत आहे आणि दुसरीकडे आपणच अशा पद्धतीने टॅक्सी बुक करून बघायची, हा काय प्रकार म्हणायचा?
नाही, याला मला वाटतं की जसं पहिल्यांदा वेषांतर करून राजा बाहेर निघायचा आणि राजा बाहेर निघून तपासायचा की राज्यामध्ये काय चालू आहे. आता राजेशाही नाही आहे, आता लोकशाही आहे. पण मंत्री महोदयांनी सुद्धा अशा पद्धतीने कदाचित हे तपासण्याचा प्रयत्न केला असेल की अशी बुकिंग होते का, कारण त्यांच्या मला वाटतं इंटिग्रिटीवर डाऊट न घेता जर त्यांनी असं तपासून मग योग्य कार्यवाही करण्याचा निर्णय केला असेल. मला आठवतं माझ्या दृष्टीने स्वर्गीय आर आर आबा पाटील हा नेहमी एक आदर्श नेता म्हणून माझ्या मनात असायचे. एक दिवस ते स्वतः डान्स बारवर तपासायला गेले आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याची रंजक माहिती दिली की कोण कोण सामाजिक राजकीय कार्यकर्ते त्या डान्स बारमध्ये आले होते. तर मला वाटतं की कधी कधी असा तपास केल्याने आपल्या विभागातले अधिकारी जे सुस्तावलेले आहे, अजगर सुद्धा या अधिकाऱ्यांकडे पाहून म्हणेल की रिश्ते में ये हमारे बाप लगते हैं, असा सुस्तावलेल्या अजगराला चुस्त बनवण्यासाठी अशी कृती केल्या जाते. म्हणून प्रत्येक हेतूकडे आपण संशयाच्या नजरेने बघू नये.
परंतु का आता तुम्ही डान्स बारचा विषय काढला, काल मुंबईतल्या धारावी परिसरामध्ये डान्स बार सुरू असल्याचे व्हिडिओ पुढे आले आणि त्यामुळे आर आर आबा यांनी सुरू केलेली जी मोहीम होती डान्स बार बंदी, तिला हरताळ फासला जातोय का?
काल काल सभागृहामध्ये
मुंबईच्या मध्यभागी धारावीसारख्या परिसरात अजूनही डान्स बार सुरू असल्याचे व्हिडिओ काल आलेले आहेत.
नाही, आता आता असे जर व्हिडिओ आले असेल तर मला वाटतं की पोलीस महासंचालकांनी किंवा पोलीस आयुक्तांनी याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
त्यासोबतच जोडून नवी मुंबईत देखील असे अनेक डान्स
काल
खरं तर राज्य सरकार असेल की पोलीस विभाग, जेवढ्या चॅनल्सवर बातम्या येतात, अनेक राजकीय पक्षाच्या कार्यालयामध्ये दहा दहा टी व्ही लावून सर्व चॅनल्सच्या बातम्या याच्यावर निरीक्षण केलं जातं, ऑब्झर्वेशन केलं जातं. पण मला वाटतं की आता पोलीस विभागाने सुद्धा सर्व चॅनल्सच्या बातम्यांकडे लक्ष ठेवणारी यंत्रणा उभी केली पाहिजे आणि त्या बातम्या तपासल्या पाहिजे. कोणीतरी रिपोर्ट देईल, कोणीतरी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन एफ आय आर करेल, याऐवजी सुमोटो एकविसाव्या शतकात, बदलत्या युगात, सोशल मीडियाच्या युगात, इंटरनेटच्या युगात जर अशा पद्धतीचा तपास सुरू केला तर मला वाटतं की आपण वेगाने निर्णय, न्याय देऊ शकू.
दोन्ही ठाकरे
अनिल परब यांनी काल विधान परिषदेमध्ये म्हटलंय की प्रवीण दरेकर यांना एकदा तरी मंत्रिपदाची संधी द्यायला हवी, अन्याय दूर व्हायला हवा. तुम्हाला वाटतं भाजपमध्ये अन्याय होतोय नेत्यांवरती?
असं आहे, भाजपमध्ये अन्याय होण्याचा विषयच नाही आणि कमीत कमी हा प्रश्न तर मला तुम्ही विचारू नका.
भाऊ भाऊ महा-
का भाऊ भाऊ काल विधान
ठाकरे बंधू ठाकरे बंधू
महायुतीच्या महायुतीच्या आमदारांमध्ये निधी मिळत नसल्याची तक्रार किंवा खदखद पाहायला मिळते.
भाऊ.
दोन उदाहरणं सांगतो. काल परिणय तुमच्या पक्षाचे तिन्ही आमदार, एक आमदार परिणय फुके आहेत नागपूरचे, ते म्हणतायत की अं, चुकीनं मी विधान परिषदेत आलो. दोन दिवसापूर्वी एक घटना विधान भवन परिसरात घडली. अं, आमगाव विधानसभेचे आमदार संजय पुराम आणि गोंदिया विधानसभेचे आमदार विनोद अग्रवाल यांनी एकंदरीतच अं, मनरेगा मंत्री भरत गंगवाल यांना सुनावलं होतं निधीच्याच मुद्द्यावर.
नाही, असं आहे की हा एक चिरंजीव मुद्दा आहे. सरकार कोणाचंही असलं तरी असे मुद्दे सभागृहात उपस्थित होतात. हा मुद्दा आज उपस्थित झाला का? दोन हजार वीस मध्ये जेव्हा महाआघाडीचं सरकार होतं तेव्हाही हे मुद्दे उपस्थित व्हायचे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस युतीचं सरकार होतं तेव्हाही आमचे मित्रपक्ष जे राजीनामे मिस्टर इंडियासारखे अदृश्य होते ते खिशात घेऊन फिरायचे. तर मला वाटतं की काही प्रश्न हे शेवट अंतापर्यंत सुटणार नाही आहे. त्या प्रश्न कधी ना कधी उपस्थित होतात, चॅनल्सच्या माध्यमातून त्याला अजून थोडंसं वाढवून दाखवलं जातं. पण हे प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना भेटून सोडवायचे असतात. हे प्रश्न मांडून याचा फारसा उपयोग होत नाही हे सातदा निवडून आलेला आमदार म्हणून मी निश्चितपणे अधिकारवाणींनी सांगू शकतो.
माजी अर्थमंत्री म्हणून माजी अर्थमंत्री म्हणून तुम्हाला वाटतंय का खरंच आमदारांवरती अन्याय होतोय?
मनसेकडनं मीरा रोडमधील
तर शेवटी आमदारांवर अन्याय होणे हा राजकारणाचं लक्ष, उद्दिष्ट आणि सत्ताधाऱ्यांचं लक्ष असू नये. सामान्य जनतेवर अन्याय होऊ नये याची काळजी घ्यावी लागते. आमदार हा सामान्य जनतेचा प्रतिनिधी आहे. सामान्य जनता, दीन दुर्बल, शोषित, पीडित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, अंध, दिव्यांग यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्यांना पुरेसा निधी प्राप्त व्हावा हे सरकारचं काम आहे. आमदार हा वाहक आहे, माध्यम आहे. आमदार बर अन्याय ही काही भाषा योग्य नाही.
मीरा रोड येथे
काल विधानसभा काल विधानसभेमध्ये दोन तीन मुद्दे असे झाले ज्यामध्ये ज्यामध्ये झाड तोडण्यासंदर्भातलं एक विधेयक आहे ज्यामध्ये तुम्ही त्याला विरोध केला गेला. त्याचबरोबर खनिज प्राधिकरण जे गडचिरोलीमध्ये होते त्यामध्ये तुम्ही सूचना काही केल्या त्याला देखील हे दिलं गेलं. त्यानंतर असे काही मुद्दे होते ज्याला विरोधकांनी देखील तुम्हाला पाठिंबा दिला, ज्यामध्ये चंद्रपूरची ती संरक्षित भिंत बांधण्यासंदर्भात विजय वडेट्टीवारांनी तुम्हाला सपोर्ट केला. तिन्ही मुद्द्यावर विरोधक तुमच्या पाठीशी उभे राहिले, परंतु सरकारमधलं तुमच्या अशी पाठीशी कोणी उभे राहिले नाही ज्यामध्ये तुम्ही मुद्दे उपस्थित केले गेले.
नाही, मला असं वाटत नाही. आता परवा एक मुद्दा मी उपस्थित केला, सन्माननीय अर्जुन खोतकरजी उभे झाले. मी एक मुद्दा उपस्थित केला, त्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे सदस्य माझ्या बाजूने उभे झाले. त्यामुळे मनात अशी शंका घेऊ नका की विरोधकच माझ्या मुद्द्यावर उभे राहतात. सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व मी करतो आहे, तर सत्तारूढ पक्षाच्या प्रतिनिधीला विरोधी पक्षाचा पाठिंबा असणं याचा अर्थ असा आहे की असे काही मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये सत्तारूढ आणि विरोधी जनहितासाठी एकत्र येऊन समविचार हा त्यामध्ये मांडतायत. मी सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व करतो आणि मी सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व केल्यावर शेतकऱ्यांचे मुद्दे असेल, न्याय्य हक्काचे मुद्दे असेल, खनिजाच्या संदर्भात खनिज संपत्तीचा योग्य उपयोग करण्याच्या प्राधिकरणाचा मुद्दा असेल, मला वाटतं की विरोधी पक्ष सुद्धा माझ्या मताशी म्हणजे सत्तारूढ पक्षाच्या प्रतिनिधीच्या मताशी सहमत आहे.
इधर है ना नहीं तो क्या
मला वाटतं की हे विधिमंडळाचं एक आदर्श उदाहरण.
साहेब, पुणे पुन्हा एकदा
मनसेकडनं
आखरी मेरा अर्धा तास आहे.
हादरलेला आहे. पुणे महत्वाचा मुद्दा आहे. पुणे पुणे पुन्हा एकदा हादरलेला आहे.
निघायचं ना?
एका महिलेच्या तोंडावर आरोपीनं स्प्रे मारला, आ, बलात्कार केला आणि यानंतर मोबाईलमध्ये सेल्फी काढून मी पुन्हा येईन असं सुद्धा लिहिलंय, मी परत येईल असं सुद्धा टाईप करून ठेवलं. कसं पाहता याकडे?
नाही, याच्यावर कडक कायदे केले पाहिजे. मी आता विधी व न्याय विभागाकडून राज्यामध्ये प्रलंबित केसेसची माहिती मागितली आहे. एकूण न्यायमूर्ती महोदयांची मंजूर पदे व न्यायमूर्ती महोदयांची भरलेली पदे, एका वर्षात क्रिमिनल किती केसेस येतात, मागच्या पाच वर्षात त्याचा किती निवाडा लागला, या सर्व गोष्टींची माहिती मागवली आहे आणि यावर आधारित एक अशासकीय बिल मी आणणार आहे. कारण धीरे धीरे न्यायदानाला विलंब आपण जेव्हा करतो तेव्हा न्यायापासून लोकांना वंचित ठेवतो आणि महिलांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये संवेदनशीलता जागी केली पाहिजे आणि गुंडागर्दी आणि किंवा अशा पद्धतीचे जे काही प्रसंग आहे ते नियंत्रणात आणणं हे अतिशय आवश्यक आहे.
दोन्ही ठाकरे बंधू विजयी एक एक एवढा.
आता आता.